New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
मुलांचे शिक्षण व ट्रक दुरुस्तीसाठी घेतलेले पैसे व्याजासह परत करूनही पुन्हा रक्कम मागणीसाठी तगादा लावल्याप्रकरणी संजय हिरालाल शहा व सौ सुनीता संजय शहा या दाम्पत्यावर खाजगी सावकारकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सौ त्रिशला राजू शेट्टे, वय पंचेचाळीस, राहणार रसाना कॉर्नर, कृष्ण कमल अपार्टमेंट यांनी गावभाग पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की त्रिशला शेट्टे या कुटुंबियासह यापूर्वी नदीवेस परिसरातील संजय शहा यांच्याकडे भाड्याच्या खोलीत राहण्यास होत्या. त्यांचे पती राजू शेट्टे हे ट्रक व्यवसायात आहेत. शेट्टे यांनी आर्थिक अडचणीमुळे एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये संजय शहा यांच्याकडून मुलाचे शिक्षण आणि ट्रक दुरुस्तीसाठी दरमहा दहा टक्के व्याजाने वेळोवेळी सहा लाख त्रेचाळीस हजार दोनशे पंचेचाळीस रुपये घेतले होते. त्यापोटी शेट्टे यांनी काही रक्कम शहा यांना रोख स्वरूपात दिलेली आहे. तरीही पैसे देणे लागत असल्याच्या कारणावरून जून दोन हजार पंचवीसमध्ये शहा यांनी शेट्टे यांच्याशी वाद घालत शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली होती. या प्रकरणी दोघांनीही त्यावेळी परस्पर विरोधी फिर्यादी दिल्या आहेत. दिलेल्या रकमेपोटी शहा यांना ट्रकचे पाचशे रुपयांच्या स्टॅम्पवर खरेदीपूर्व नोटरी करार करून घेतली. तसेच ट्रकची रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट व राजू शेट्टे यांचे सहा कोरे चेक शहा यांच्याकडे दिले आहेत. घेतलेल्या सहा लाख त्रेचाळीस हजार दोनशे पंचेचाळीस या रकमेपोटी आज अखेर आठ लाख ब्याऐंशी हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये परत करण्यात आले आहेत. तरीही शहा यांनी अजूनही आठ लाख नऊ हजार रुपये येणे बाकी असल्याचे सांगत राजू शेट्टे यांचे दोन चेक वटवण्यासाठी बँकेत दिले. ते परत आल्याने शहा यांनी शेट्टे यांना नोटीस पाठवून फसवणूक केली आहे. त्याचबरोबर ट्रकचे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट व उर्वरित चेक परत हवे असतील तर आठ लाख नऊ हजार रुपये देण्यासाठी तगादा लावला आहे. त्यासाठी दमदाटी, शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी संजय शहा व सुनीता शहा यांच्याकडून दिली जात असल्याचे शेट्टी यांनी फिर्यादीत म्हटलं आहे.